नमस्कार, मी राजेंद्र पाटील, निलजे गावचा. माझ्या कवितेचा विषय आहे बालपणीचं जुनं शेल. कविता. या रे या पोरांनो या, शेल जुनं शेलूया, बाप जमान्यांच्या शेलाकर परत आपण वलूया. या रे या पोरांनो या, शेल जुनं शेलूया. मामाचा पत्र हरवला कुठं, चला रे आपण शोधूया. लपंडावच लपलाय कुठं, त्याला हुडकून काढूया. इटी दांडू बनवू मस्त, गोट्या लांबशा टिचूया. आट्यापाट्या लगोरी न रस्सी खेचाखेची करूया. मोबाईल टीव्हीचा येल आता थोडासा कमी आपण करूया. कबड्डी कुस्ती शालासाठी मैदानात पण उतरूया. मॉलमध्ये फिरताव कवा पण जरा जत्रेन पण फिरूया. आकाश पाळण्यान बसून वरचं लुकलुक तारं मोजूया. चिचा बोरा कैरा खायला झारावर पण भरभर चरूया. काठ्यांच्या करून तलवारी गड किल्ले जिंकूया. गोलगोल गारा फिरवून गावभर आपण भटकूया. घरून डबे घेऊन सगळी जंगलान जेवण करूया. बार्बी टेडी ठेवा बाजूला, बार्बी टेडी ठेवा बाजूला, बावला बावली बनवूया. भातुकलीच्या शेलामध्ये मस्त त्यांना सजवूया. डिस्को डान्स करून बंद झिम्मा फुगडी खेळूया. डिस्को डान्स करून बंद झिम्मा फुगडी शेलूया. पिंगा घालू, सागरी नाचू, देवाचा भजन करूया. गॅजेट न व्हिडिओ गेम दूर आता ठेवूया. रश्शी भोवरा चोर चिठ्ठी कांदा फोरी फोरूया. या रे या सगळी आनंदान या, आनंद घेऊ न देऊया. आळशी बनलेला शरीर परत जोमानं कमवूया. या रे या पोरांनो या, शेल जुनं शेलूया, शेल जुनं शेलूया. धन्यवाद.